ही एकदा झालं का नाही आमदार, ही एकदा झालं ना 100% होते, तुम्हाला लिहून देतो.
हो हो.
तिकडे जाऊन सांगतो. आणि एकदा झालं का नाही ही हटतच नाही पुन्हा.
नाही हटत.
आणि ही कधी पुन्हा उभाच राहत नाही.
नाही, हटायचा विषयच नाही, पण का आम्हाला तरी माग हटत नाही भाऊ.
कामाला पण हटत नाही आणि सगळ्यालाच हटत नाही.
हटत नाही हा.
अहो, कामे केल्या माणसं त्याच्याच मागे जाणार.
मग का बी तुम्हा आम्हाला काय पाहिजे?
आजपर्यंत कसं आहे, माणूस चांगलं बघतोय, वाईट बघतोय.
चांगलं बघ. वाईट बघून नाही चांगलं.
मग जे चांगलं कार्य करतो कोण तो पहिला बघतो जाऊन.
बघतोय.
आणि ह्याच्या तांदळातल्या खडा कसा बाजूला काढतो असं त्याला बाजूला काढतो.
काढते हा.
है नाही?
बरोबर बरोबर आहे.
पाणी टेंभूचं पाणी खरं कोणी आणलं?
संपतरावनं आणलं.
आणि हे म्हणते ते आता
अहो घास नाही त्याचा पुन्हा बरं का, ज्या टायमाला पाणी चालू झालं, पाणी ही ओपन झाली ही स्कीम आणि कामं निमी अर्धी थटली होती. बाबाचा कार्यकाळ गेला 2.5 वर्ष आणि पुन्हा कामं निमी अर्धी थांबली. थांबल्यावर पुन्हा हिकडं बी पाणी सोडीना, कुणीकडलं ताखरचे बी सोडीना आणि हिकडं बी तरी पाटच तयार नाही.
थांबविलं सगळं.
मग इथं 1.5 महिना उपोषण चाललं होतं बघा विट्याला. 1.5 महिना, 1.5 महिना हा, पोलीस स्टेशनला समोर.
पोलीस स्टेशनला. हो.
तेव्हा जी पाणी आलं नाही तर आपण उसा टिपऱ्या गोळा करतो इथं मागवाय पुढं.
आता येतगाव, हे येतगावचं.
हां.
येतगाव किती टक्के ऊस आहे आता?
काय 100% ऊस आहे आता.
मग आणि पहिला किती होता?
पहिला 10% नाही.
मग टेंभूमुळेच.
आणि अण्णाच्या पुण्यामुळे म्हणा.
मग अन्याय पुण्यामुळेच.
मग काय?
मग
16 आमदार बाजूला ठेवून मंत्री पळत जर
आम्ही अण्णाच्या काळात या काँग्रेसचं माणूस गावातच जाऊन दिलं नव्हतं. ईशेतनं बाहेर ईशेत 100% मतदान केलं. अजिबात नाही. आज रातची 7ला गाव बंद, येस बंद, पुन्हा गाडी जायला नाही.
कारवडीत आता असा विषय आहे, शेतकऱ्याला कामाला माणूस भेटना झाले.
हा. हो, मग तसंच येतगावची परिस्थिती तीच होऊन बसली आता.
आणि त्यावेळेस आपण जातो दुसऱ्या कामाला.
दुसऱ्याच कामाला.
तुम्ही जात होता का नाही कामाला?
नोकरीचा विषय नाही, माणसं आता शेतातच काम उरकना शेतात अशी परिस्थिती झाली.
उरकना झाले. असा ढिलापणा नाही ठेवून चालत.
मग आता काय गॅरंटी आहे ना भावांची का कशी?
आमच्यात तरी बघा 70-75% होतंय मतदान.
येतगाव.
आणि वांगीत पाहुणा येतो.
थांबा जरा.
वांगीत पाहुणा येतो, वांगी सुद्धा 70% आहे. हा, सुंकी ते
माझ्या शेजारचं.
त्यांच्या
चिंचरी शेजारचं.
70% गाव आहे ते. तर आमचा धंदावाला माणूस, आता आम्हाला एक अभ्यास कमी, आम्ही पुढे आहे, आम्हाला अभ्यास थोडासा कमी, म्हणजे आपल्याला माहीत पडत नाही बोलल्याशिवाय.
नेहमी असते त्याला
पण नेहमी गाड्या करतोय त्याला करेक्ट माहीत कुठलं मत कुठं जाय.
वांगीत 500 ते सर्जेराव महाराज 500 कार्यकर्ते आले भाऊंकडे.
आलं ना?
हो.
मग
वांगीत परवा.
सर्जेराव माहित आहे, जोडीदारच आहे आपला.
हो.
सांगतोय काय, सोनकीर गाव 70% होते.
ए, त्या दिवशी सांगितलं डॉक्टरला.
कालच्या पाहुण्याची बात आहे.
मला म्हटलं डॉक्टर काय माहिती आहे का, पुन्हा नंतर भेटतो. पहिले तर आदल्या दिवशी गाडी आली तेव्हा म्हटलं जरा थांबा, काम आहे, काय गडबडीत आहे, पुन्हा या कटला तो आताच भेटला. दुसऱ्या चार कार्यकर्ते घेऊन दुसऱ्या गाडीत आलो बसून. मला म्हणलं नंतर नंतर म्हटलं बोलला ठिकाणी भेटा म्हटलं, असं भेटू नका.
भाऊंचा गुलाल.
हा, बोला ठिकाणी भेटायचं म्हटलं, असं भेटू नका म्हटलं, डायरेक्ट सांगितलं.
आमच्यातनं रातच्यान बघा जाम झाली ती. रातच्यान जसं ती कार्यक्रम तुमच्याकडे आज संध्याकाळी येईल बघा पवाड्याचा, आमच्यात रात्री होता.